नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामींची सेवा करत राहा. आपल्या संस्कृतीत पितृपक्षाला खूप मोठं स्थान दिलं गेलेलं आहे. म्हणजे आपल्या पूर्वजांना स्मरण करण्याचा आणि त्यांचे ऋण मान्य करण्याचा आणि त्यांच्या आशीर्वादाने आपलं आयुष्य सुखी करण्याचा एक सुंदर मार्ग आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की पितृपक्षाचे महत्त्व आणि त्यामागची कथा आणि घरच्या घरी आपण तर्पण विधी कसा करावा हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पितृपक्ष आता सुरू झालेला आहे. पितृपक्षामध्ये आपण काय करावे आणि काय करू नये हे देखील मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. महाभारतातील एक प्रसिद्ध कथा आहे. दानशूर कर्ण जेव्हा मृत्यूनंतर पितृलोकात गेले तेव्हा त्यांना अन्नाऐवजी सुवर्ण मिळाले. तेव्हा त्यांनी यमाला विचारले, मला अन्न का देत नाही? यम म्हणाले, तू आयुष्यात सोनं रत्न दान केलंस पण कधी अन्न दान केलं नाहीस. तेव्हा कर्णाला पृथ्वीवर 15 दिवस परत येऊन अन्नदान करण्याची संधी मिळाली. याच कालखंडाला आपण पितृपक्ष म्हणतो. म्हणूनच पितृपक्षात अन्नदान, तर्पण व श्राद्ध यांना खूप महत्त्व आहे. पितृपक्षामध्ये आपण पितरांचं स्मरण का करावं, दानधर्म का करावा, तर्पण का करावं, काय याचं महत्त्व आहे? पितृपक्षाचे हे 15 दिवस जे असतात या 15 दिवसाचे एवढं महत्त्व काय आहे? तर पितरांचं स्मरण करणं म्हणजे कृतज्ञता व्यक्त करणं. आपण पितरांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचे हे 15 दिवस असतात. या 15 दिवसामध्ये आपण जी काही सेवा करतो, त्यांचे स्मरण करतो, म्हणजे त्यांचं आपण स्मरण करून त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करत असतो. त्यांच्या आशीर्वादामुळे आपलं जीवन सुख समृद्धीने भरतं. हा काळ दान, तर्पण आणि सद्गुणांच्या आचरणासाठी आहे. पितरांच्या आशीर्वादामुळे आपल्यातील जे काही आपल्या जीवनामध्ये संकट आहे, जी काही अडचणी आहेत, जी काही कामं आपली होत नाहीत, बरेच दिवस झाले आपण त्या कामासाठी झटत आहोत किंवा एखादं कार्य आपलं सुरळीत पार पडत नाही, तर हे सगळं पितरांच्या आशीर्वादामुळे आपले सगळे काम, सगळी कामं आपली निर्विघ्नपणे पार पडतात. आपल्या पितरांचा जर आपल्यावर आशीर्वाद असला तर आपल्याला कोणत्याच कामामध्ये अडचण येत नाही. आता तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघत असाल, ज्यांच्या कामांना अडथळे येतात, कोणतंही काम करू दे, त्यांची कामं होत नाही, तर त्यांच्या कुंडलीमध्ये पितृदोष हा असतो. आपली जी काही कामं अडतात, जी काही कोणती कामं आपण करायला जातो ती काम होत नाही किंवा त्या कामासाठी भरपूर वेळ निघून जातो, तर अशा वेळी आपण समजून जायचं की आपल्यावर पितृदोष आहे. या पितृपक्षामध्ये आपण पितरांचं स्मरण करून कृतज्ञता व्यक्त केली, त्यांना त्यांचे आशीर्वाद जर प्राप्त केले तर आपल्या जीवनामध्ये भरभराटी होईल, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. तर घरच्या घरी पितृतर्पण विधी कशा प्रकारे करायची, तर सकाळी लवकर स्नान करून स्वच्छ कपडे तुम्ही घाला. त्यानंतर तांदूळ, काळे तीळ आणि कुशा, कुशा म्हणजेच दुर्वा. आपल्याला या 4 वस्तूंची आवश्यकता लागणार आहे. तांदूळ, काळे तीळ, कुशा आणि पाणी हे जवळ ठेवा. दक्षिण दिशेला तोंड करून आपल्याला ही विधी करायची आहे. सर्वात अगोदर पाणी, तांदूळ व तीळ एकत्र करून अंजलीत घ्यावे.
आणि ओम पितृभ्य स्वधा नमः, ओम पितृभ्य स्वधा नमः असा मंत्र म्हणत ते अर्पण करावे. अशा प्रकारे आपण हे तर्पण करायचं आहे. अन्नदान करणे देखील आवश्यक आहे. या दिवशी ब्राह्मण, कावळा, गाय किंवा गरिबांना अन्नदान करायचं आहे. ब्राह्मणांना तुम्ही अन्नदान करा किंवा अन्नदानाऐवजी तुम्ही त्यांना काहीतरी दक्षिणा देऊ इच्छिता तर तुम्ही दक्षिणा देखील द्या. जर अन्नदान तुमच्याकडनं होत नसेल तर तुम्ही त्याला अन्नदानरूपी ती दक्षिणा द्या. कावळ्यासाठी तुम्हाला एक पोळी वरती ठेवायची आहे आणि गाईसाठी पण तुम्हाला एक पोळी गाईला पण चारायची आहे आणि गोरगरिबांना देखील या दिवशी तुम्हाला थोडंफार अन्नदान करायचं आहे. या दिवशी फक्त घरच्या घरी तर्पण करून फायदा नाही, काहीतरी आपल्याकडून अन्नदान झालं पाहिजे. या दिवशी अन्नदानाला खूप महत्त्व आहे, त्यामुळे अन्नदान हे आपण केलं पाहिजे. आता पितृपक्षामध्ये काही गोष्टी आपल्याला करायच्या आहेत आणि काही गोष्टी आपल्याला टाळायच्या देखील आहेत. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपण या पितृपक्षामध्ये टाळल्या पाहिजे, तर तुम्हाला नक्कीच पितरांचे आशीर्वाद मिळणार आणि तुमच्यावर त्यांची कृपादृष्टी कायमस्वरूपी राहणार. तर काय करायचं आहे आपल्याला ते आपण आधी बघूया. या पितृपक्षामध्ये आपण काय केलं पाहिजे, तर आपण अन्नदान केलं पाहिजे, तर्पण केलं पाहिजे, दान धर्म केलं पाहिजे आणि पूर्वजांना स्मरण करणं आणि साधं सात्विक आहार आपल्याला पितृपक्षामध्ये घ्यायचा असतो. अन्नदान, तर्पण, दान धर्म आणि पूर्वजांचं स्मरण. पूर्वजांचं स्मरण करण्यासाठी आपल्याला काही सेवा करायच्या असतात. तर कोणत्या सेवा करायच्या असतात, तर नित्यसेवेचं जे पुस्तक आहे, केंद्रामध्ये नित्यसेवेचं पुस्तक मिळतं, तर त्यामध्ये पितृस्तुती, पितृस्तोत्र हे दिलेले आहेत. तर सकाळी उठून आंघोळ झाल्यानंतर आपल्याला देवपूजे अगोदर आपल्याला दक्षिण दिशेकडे तोंड करून बसायचं आहे आणि नित्यसेवेच्या पुस्तकामधील पितृस्तुती किंवा पितृस्तोत्र आपल्याला दक्षिणमुखी बसून वाचायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. पितृपक्षामध्ये रोज आपल्याला ही सेवा पितरांचं स्मरण म्हणून करायची आहे. त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण ही सेवा करू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या पितृपक्षामध्ये या गोष्टी करायच्या आहेत. आता कोणत्या गोष्टी आपण पितृपक्षामध्ये करू नये? नवे काम तुम्ही करत आहात, नव्या कामाची तुम्हाला सुरुवात करायची आहे, तर पितृपक्षामध्ये तुम्ही ते करू शकत नाही. नव्या कामाची सुरुवात पितृपक्षामध्ये अजिबात करू नये. नवीन जे काही तुम्ही करणार आहात, नवीन कार्याची सुरुवात, नवीन कामाची सुरुवात जे काही तुम्ही करणार आहात ते पितृपक्षामध्ये करू नका. हे 15 दिवस पितृपक्षाचे टळू द्या, त्यानंतर तुम्ही त्या कामाची सुरुवात करू शकता. त्यानंतर विवाह, वाढदिवस या प्रकारे जे आपण वाढदिवस साजरे करतो तर ते देखील आपण पितृपक्षामध्ये टाळले पाहिजे. विवाह पितृपक्षामध्ये तर कुणीच विवाह करत नाही, पण विवाह, वाढदिवस हे देखील आपण पितृपक्षामध्ये टाळले पाहिजेत. त्याचबरोबर तामसिक पदार्थ खाणे हे देखील आपण टाळले पाहिजे. तामसिक पदार्थ या पितृपक्षामध्ये खाऊ नयेत. आता तामसिक पदार्थामध्ये मांसाहार आला, ड्रिंक आलं आणि तेलकट पदार्थ, जास्त मसालेदार पदार्थ आपण जे काही खातो तर हे सगळे तामसिक पदार्थ आहेत, जास्त तिखट पदार्थ. तर यामध्ये या पितृपक्षामध्ये आपण सात्विक आहार घेतला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण पितृपक्षामध्ये काळजी घेतली पाहिजे की ह्या गोष्टी, ह्या चुका आपल्या घरात घडल्या नाही पाहिजे, ही काळजी तुम्ही या पितृपक्षामध्ये घेतली पाहिजे. पितृपक्ष म्हणजे आपल्या घरातील अदृश्य शक्तींशी संवाद साधण्याचा काळ आहे. पूर्वजांच्या आशीर्वादाशिवाय जीवनातील अडथळे दूर होत नाही. म्हणून या काळात श्रद्धेने तर्पण करा, दान करा आणि आपल्या पूर्वजांचे ऋण फेडा. पितरांचा जर आपल्यावर आशीर्वाद नसेल तर आपले इष्टदेव आणि आपले कुलदैवतही काही करू शकत नाही. त्यामुळे सर्वात आधी आपण पितरांची सेवा केली पाहिजे. तुम्ही ह्या पितृपक्षामध्ये पितरांचे स्मरण करून पितरांची सेवा करा. तुम्हाला नक्कीच याचे अनुभव अनुभवायला मिळतील. नक्कीच तुमच्यावर त्यांचा कृपा आशीर्वाद मिळणार, कारण की आपल्या पितरांच्या आशीर्वादाशिवाय आपली कुठलीच कामे होत नाहीत. आपले इष्टदैवत आणि कुलदैवत देखील आपली मदत करत नाहीत. त्यामुळे सर्वात आधी आपण आपल्या पितरांना तृप्त केलं पाहिजे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.